चला जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी. एक, प्रित्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? उत्तर प्यू जियाकुन. प्रश्न दोन, आंतरराष्ट्रीय पातळीवर माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर सीता पाटील. प्रश्न तिसरा, जागतिक दह दहशतवाद निषेध नि निदर्शक दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर बुर्किना फासो. प्रश्न चौथा, दहशतवाद निर्देशक दोन हजार पंचवीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? चौदावा. प्रश्न पाचवा, देशातील महिला स्टार्टअप मध्ये मध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? उत्तर महाराष्ट्र. प्रश्न सहावा, जागतिक श्वास शिखर संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न तिसरा, केंद्र शासित केंद्र सरकारने प्रश्न सातवा, केंद्र सरकारने उत्तराखंड राज्याचे कोणत्या ठिकाणी बारा पॉईंट नऊ किमी लांबीचे रोप वे मंजूर केली आहे? उत्तर सोनप्रयाग ते केदारनाथ. प्रश्न आठ, केंद्र सरकारने उत्तराखंड राज्यात कोणत्या ठिकाणी बारा पॉईंट चार किमी लांबीचे रोप वेली मंजुरी केली आहे? उत्तर गोविंद घाट ते हेमकुंड साहिब. प्रश्न नऊ, इंडोर शॉर्ट पी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली? उत्तर कृष्णा जयशंकर. प्रश्न दहावा, जागतिक महिला दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आठ मार्च. प्रश्न अकरावा, कोणत्या देशाने नवीन गोल्ड कार्ड योजना जाहीर केली आहे? उत्तर अमेरिका. प्रश्न बारावा, स्टेट ऑफ इंडिया इन्व्हेस्टमेंट दोन हजार पंचवीस रिपोर्ट कोणी प्रदर्शित केली आहे? उत्तर सी एस ई. प्रश्न तेरावा, प्राणी मित्र प्राणी मित्र पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? राधाकृष्ण temple elephant troop. प्रश्न चौदावा, मित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? उत्तर बंदरे आणि जलमार्ग. प्रश्न पंधरावा, पहिली जी वीस रोजगार कार्यगट बैठक कोणत्या देशात पार पडली आहे? उत्तर दक्षिण आफ्रिका.